नमस्कार मित्रांनो, Chala Paisa Yeu Dya या आपल्या तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जे आज पहिल्यांदा आपल्या यूट्यूब चॅनलला येत आहेत त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण एक महत्त्वाच्या टॉपिकवर बोलणार आहोत की ऑनलाईन कॅब बुक केली आणि बँक अकाउंटमधून 2 लाख रुपये गायब झाले. घडलेली गोष्ट आहे, पुण्यामधनं घडलेली गोष्ट आहे. त्यामुळे महत्त्वाच्या टॉपिकवर आपण बोलणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपलं चॅनल आहे बँकिंग, फायनान्स आणि लोन इन्व्हेस्टमेंट हे सोपं करून सांगणारं मराठी यूट्यूब चॅनल Chala Paisa Yeu Dya. Please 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 subscribe करा चॅनलला, त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचे व्हिडिओज बघायला मिळतील. तर टॉपिकवर येऊया. पहिल्यांदा बोलू आपण की काय घडलं काय. पुण्यामधील कोथरूडमधील ही घटना आहे. पुण्यामधील कोथरूडमध्ये काय झालं 2 दिवसापूर्वी की एका वयस्कर व्यक्तीनं त्यांना कुठेतरी जायचं होतं आणि ते जाण्यासाठी त्यांना कॅब बुक करायची होती. मग त्यांनी काय केलं, ऑनलाईन कॅब सर्च केली. नेटवर आजकाल ऑनलाईन कॅब म्हणून टाकलं तर सगळं अवेलेबल झालेलं आहे. सर्च केली आणि डायरेक्ट त्यांना कॉल केला. त्यांना सांगितलं असं असं, ओके. त्यांनी सगळी माहिती घेतली त्या वयस्कर व्यक्तीकडून आणि मग ठीक आहे म्हणले, फक्त तुम्हाला आमची जर कॅब पाहिजे असेल तर तुम्हाला एक ₹150 तुम्हाला ऑनलाईन बुकिंग करावं लागेल आणि तुम्हाला तुमची कॅब आहे ती घरी येऊन जाईल. मग ठीक आहे म्हणजे पाठवून द्या, तुमचा काही मोबाईल नंबर किंवा QR code असेल तर पाठवा, आम्ही करू. त्यांनी QR code पाठवून दिला. QR code पाठवल्यानंतर ऑनलाईन कॅबचं जे पैसे ₹150 आहेत ते पाठवून दिले त्याच्यामध्ये. पण पाठवून देताना त्याच्यामध्ये एक लिंक होती आणि त्या लिंकवर क्लिक करायचं होतं आणि माहिती भरायची होती. मग त्या माहिती भरता भरता काय झालं, त्या व्यक्तीने CREDIT कार्ड थ्रू ते ट्रान्झॅक्शन्स करायचे होते आणि त्यामुळे क्रेडिट कार्डचे डिटेल्स भरून टाकले. क्रेडिट कार्डचे डिटेल्स भरले आणि सबमिट करून टाकलं. थोड्या काही सेकंदामध्ये जेव्हा ते भरलं, काही मिनिटामध्ये त्या बिचाऱ्या व्यक्तीला मेसेज आला की 2 लाख रुपये अकाउंटमधनं गायब झालेले आहेत. संपलं. तर थोड्या वेळात त्याच्या लक्षात आलं त्या व्यक्तीच्या की आपल्यासोबत स्कॅम घडलेला आहे. पुढच्याचा मोबाईल नंबर पण ऑटोमॅटिकली स्विच ऑफच लागला. लगेच पोलीस स्टेशन गाठावं लागलं आणि पोलिसांना माहिती द्यावी लागली. तर सांगायचा उद्देश काय आहे की आजकाल तुम्ही ऑनलाईन काही पण बुकिंग करताना तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. आता काय झालंय, जे जे अवेलेबल आहे ऑनलाईन त्यातलं खरं आणि खोटं हे आपल्याला शोधावं लागेल. त्यातलं खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे. शक्यतो ऑनलाईन पैसे ट्रान्झॅक्शन्स करू नका, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, तुम्हाला काळजी कशी घ्यायची हे सांगतोय. जर तुम्हाला परिस्थितीच आहे की तुम्हाला ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करावंच लागतंय तर तुम्ही काय करा, फोनपे, जीपे करा, परंतु ऑनलाईन अशा बँकेतून करा तुम्ही ज्या बँकेमध्ये तुम्ही 1000 रुपयाच्या आसपास ठेवताय पैसे. लक्षात आलं का? आता या व्यक्तीचे 2 लाख रुपये क्रेडिट कार्डने गेलेले आहेत. क्रेडिट कार्डनं तर कधीच ऑनलाईन करायच्या भानगडीत पडू नका. कॅश ऑन डिलिव्हरीचे ऑप्शन निवडत चला. आणि जर तुम्हाला कुणालाही फोनपे, जीपे काही करायचं असेल तर अशी बँक तुम्ही फोनपे, जीपेला कनेक्ट करा स्वतःची, ज्याच्यामध्ये 1000 रुपयाच्या वर बॅलन्स ठेवू नका. म्हणजे उद्या काही जरी उद्या फसवणूक जर झाली तरी ती हार्डली 100-1000मध्ये असेल आणि त्याच्यामधून आपण वाचू शकतो. कारण आजकाल खरं आणि खोटं याच्यामधला खूप कमी छोटीशी म्हणतात ना बारीक पातळ लाईन झालेली आहे. खरं कोण आहे आणि खोटं कोण आहे हे ओळखता येणं खूप अवघड झालेलं आहे, खूप अवघड आहे.
त्यामुळं आजकाल खोट्या वेबसाईट्स, खोट्या सगळ्या गोष्टी खऱ्यासारखे वाटत आहेत. त्यामुळे काळजी आपल्यालाच घ्यावी लागणार आहे, कारण एकदा पैसे गायब झाले की परत येण्याचे चान्सेस अजिबात नसतात. त्यामुळं ट्रान्झॅक्शन करायच्या अगोदर 10 वेळा विचार करा, नंतर पश्चाताप करायची वेळ येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रांना शेअर करा, फार महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि जे चॅनलवर पहिल्यांदा आले त्यांना प्लीज रिक्वेस्ट आहे, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you very much. धन्यवाद.